उल्लेख केला आहे की ही अंजनवेलची वहिवाट कधीपासून सुरू झाली. तर ही वहिवाट ही विजयनगरचा रामराजा नावाचा राजा जो होता त्या रामराजाच्या कालखंडापासून ही वहिवाट सुरू होती.
ओके.
म्हणजे त्या काळात, रामराजाच्या काळात त्याचं राज्य या भागामध्ये होतं.
भागात होतं.
हां. आणि या रामराजांनी ह्या परिसरामध्ये हे तीन किल्ले बांधले होते, माणिकदुर्ग, कासारदुर्ग आणि गुढे.
हं. हं.
तर हे किल्ले बांधले आणि यातल्या कासारदुर्ग सॉरी गुढेजवळ एक त्यांनी बाजारपेठ पण बांधली असा त्याचा उल्लेख आहे.
हं.
आणि त्या बाजारपेठेचा अधिकारी पवार नावाच्या एका माणसाला त्यातला अधिकारी केलेलं होतं, अशी ती वहिवाटेमध्ये माहिती होती.
हं, हं.
आणि ह्या पवार ह्या व्यक्तीने ती बाजारपेठ वसवली आणि तो किल्लाही त्याच्याच ताब्यात होता असा उल्लेख होता.
गुढे किल्ला.
हां, गुढे. हां. तर मग हे तीन लोकेशन जे होते ते लक्षात आली, गुहागर चिपळूणच्या जवळ आहे, त्या वहिवाटेतच दिलेलं होतं. पण एक्झॅक्टली तो नेमका किल्ला कुठे हे नव्हतं, आजूबाजूच्या गावांची नावं होती. त्यामुळे मग मी एक विचार केला की हा पण शोधू जरा, हे पण इंटरेस्टिंग आहे जरा. त्याच्यामुळे मग हे शोधायला जेव्हा गेलो तेव्हा एक दोन तीन वेळा जायला लागलं.